पंढरपूर येथे श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांच्या बसचा आणि एका ट्रकचा पंढरपूर तालुक्यातील भाटुंबरे परिसरामध्ये रविवारी सकाळी अपघात झाला असून यामध्ये एका वयस्कर महिलेसह लहान वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला आहे, तर बसमधील तेवीस जण जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील कामशेत या भागातून भाविक विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरपूरकडे येत होते. या दरम्यान पंढरपूर तालुक्यातील भटुंबरे येथे भाविकांच्या बसची एका ट्रकबरोबर धडक झाली. या धडकेनंतर गंभीर जखमी होऊन दोघांचा मृत्यू झाला आहे, तर इतर हे जखमी झाल्याची माहिती आहे. दरम्यान या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथक त्या ठिकाणी हजर झाले होते. त्यांनी बसमधील मयत तसेच जखमींना पुढे रुग्णालयात पाठविले. हा अपघात इतका भीषण होता की बसच्या आणि ट्रकच्या समोरील भागाचा पूर्ण चक्काचूर झाल्याचे समोर आले. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी जखमींना मदत पुरवली. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील कामशेत भागातून ही खाजगी बस आलेली असताना पंढरपूरच्या अगदी जवळ आल्यानंतर हा अपघात झाला आहे. दरम्यान जखमींपैकी गंभीर जखमी असलेल्या काहींना सोलापूर येथील शासकीय रुग्णालयाकडेही उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे.